नमस्कार करून झालाय. आता आठवतंय मला, अरे मला महाराजांकडनं काहीतरी मागायचं होतं, त्यासाठीच केला होता अट्टाहास, त्यासाठी मी मठात रोज येत होती, त्यासाठी मी सेवा करत होती. काय मागू, जिथे साक्षात परब्रह्म माझ्या समोर बसलेले आहे तिथे काय मागू, काही मागायची आठवणच राहिली नाहीये. पण गुरूंना कधीही रिकाम्या हाताने भेटायला यायचं नसतं. पण तुम्हाला कुठे माहिती होती की आज आपण महाराजांची मानस पूजा करणार आहोत. सगळ्यांनी ओंजळ करायची आहे, त्याच्यात जे मी देणार आहे ते गुरूंच्या चरणी अर्पण करायचे आहे. सगळ्यांनी हाताची ओंजळ करायची, डोळे बंद. माझ्या आयुष्यात आतापर्यंत मी कोणाला फसवलं असेल, कोणाचा अपमान केला असेल, कोणाच्या पैशांचा गैरव्यवहार केला असेल, कोणाला दुखवलं असेल, त्या सगळ्यांची नावं ह्या ओंजळीत टाकायची. फटाफट आठवायचं, आपली आई, वडील, बहीण, वहिनी, जाव, ननंद, बाजूची कोणीतरी मैत्री, मठात येते एखादी माझ्यासोबत, तिच्याबद्दल पण मी वाईट विचार करते, त्या सगळ्यांची नावं. नावं म्हणजे कसं आहे, एक फूल तोडत मोगऱ्याच्या झाडाच्या बाजूला मी उभी आहे, एक मोगऱ्याचं फूल तोडत आहे, त्यात आईचं नाव घेत आहे, वडिलांचं नाव घेत आहे. ज्यांना ज्यांना मी त्रास दिला आहे, कळत ना कळत, एवढी वाईट मी नाही आहे की मी मुद्दाम त्रास दिलेला आहे, पण कळत न कळत मी त्यांना जो त्रास दिला होता त्यांच्या सगळ्यांची फुलं मी माझ्या ओंजळीत. आता दुसऱ्या ओंजळ कसली करायची, मला कोणीतरी त्रास दिलेला आहे, मला दुखवलंय, माझी एखादी सोन्याची वस्तू, माझ्या पैशाचा गैरव्यवहार केलाय, मला घरामध्ये माझ्या मिस्टरांनी अतिशय अपमानकारक सासू सासऱ्यांनी वागणूक दिली आहे, मला त्यांचा राग नाही, त्यांना मी माफ करत आहे आणि मी कोणाला दुखवलं आहे तर मी त्यांची माफी मागत आहे. अशी आपली फुलांची ओंजळ तयार झाली. जर महाराजांना हृदयात बसवायचं असेल तर ही हृदयाची गादी स्वच्छ असायला हवी. आज मी माझ्या हृदयाची गादी स्वच्छ करत आहे. सगळा कचरा बघा, महाराजांना तुमची फुलं नकोय, नारळ नकोय. महाराज म्हणतात दत्त जयंतीला पाच दिवस राहिले, तुझे सर्व दुर्गुण आहेत ते तू ह्या ओंजळीत भर आणि त्यांच्या चरणांवर अर्पण कर. ही ओंजळ त्यांच्या चरणांवर अर्पण करायची, हीच आपल्या गुरुसाठी गुरुदक्षिणा आहे. अर्पण करा महाराजांच्या चरणावर, आपण अर्पण करतोय असा विचार करायचा. महाराजांना सांगायचंय अखंड जन्मानुजन्म माझ्या पाठीशी राहा, एवढीच एक गोष्ट त्यांच्याकडनं मागायची आहे. दोन्ही हात घासायचे आहे, चेहऱ्यावरनं फिरवायचे आहे, डोक्यावरनं महाराजांची मानस पूजा केली आहे, एवढी छान एनर्जी आपल्याकडे आहे. दोन्ही हात डोळे उघडायचे आणि आपल्या कानांच्या बाजूला घेऊन जायचे.
तुम्हाला कदा असे नाही, असे करा. तुम्हाला कदाचित वाटत असेल की तुम्ही मठामध्ये आला आहात, तुम्ही पारायणाला बसला, त्यांची इच्छा होती. बघा कितीतरी मठातल्या तुमच्या परिचयातल्या बायका असतील, म्हणत होत्या की आम्हीही पारायणाला बसणार आहे, बसले आहेत का? आणि त्यांची इच्छा होती म्हणून तुम्ही पारायणाला बसलात, ह्या भूमीवर बसलात. त्यांच्या इच्छेशिवाय आपण इथली पायरी सुद्धा चढू शकत नाही. मग तुम्ही आज कामोठ्यामध्ये कमीत कमी दहा करोड लोक राहतात. आज तुम्ही you are the selected people, तुमची निवड झालेली लोक आहात. हा स्वतःबद्दल अभिमान ठेवायचा आहे. कुटुंबामध्ये दोन मिनिटं हात खाली करा, एवढा विषय पूर्ण करा. कुटुंबामध्ये नातेवाईकात कधी कधी आपल्याला सतत हिनवलं जातं की नाही तुझा पायगुणच चांगला नव्हता, तुला मुलगाच झाला नाही, तू अशीच आहे, तू तशीच आहे, एक चांगली पत्नी, एक चांगली आई, एक चांगली मुलगी होऊ शकली नसेल, असे सतत सतत आपल्याला टोमणे मारले जातात. थोडं पुरुषांचा विषय घेत नाही कारण महिलांची संख्या जास्त आहे. आपल्याला स्वतःला आजपासनं त्या गिल्टमधनं मुक्त करायची आहे. जर मला स्वामींनी आज इथे बोलवलं आहे तर माझी काहीतरी पात्रता होती म्हणून मी इथे. त्यामुळे जर तुम्हाला कोणी काही बोलत असेल त्या स्वतःला डोळे बंद करून घरी त्या गिल्टमधनं मी मुक्त करते. मी चांगली स्वामी भक्त नक्कीच आहे म्हणून महाराजांच्या मठाची पाव पायरी मी चढू शकली. आपले हात बाजूला करायचे, एक पाच मिनिटात संपव. हात बाजूला करायचे, वेळ थोडासा कमी, पुन्हा बघू. मी आनंदी आहे. आवाज येत नाहीये. आत्म्याचं स्वरूप काय आहे? स्वामींचा फक्त चेहरा ही प्रतिमा अशी, पण देव असा नाहीये. देव कोण आहे? जेव्हा आपण आनंदी असतो ना, एखाद्या फुलाचा सुगंध घेतला, मी आनंदी होते, तो देव आहे. मी सतचित्त आनंद आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी आरोग्यपूर्ण आहे, मी शरीराने आणि मनाने सुंदर आहे. बघा, दिसायला असणं नसणं, उंची हे आपल्या प्रारब्धातनं मिळाले, पण मी मनाने सुंदर असणं हे माझ्या हातामध्ये. आणि ते कशाने होतं? जेव्हा तुम्ही ही पायरी चढून येत आहात तेव्हा तुम्ही मनाने सुंदर होता. त्यामुळे कधी हे नका ठेवू की समोरची व्यक्ती खूप छान दिसते आणि मी दिसायला जरा काळी सावळीच आहे, मी जरा बुट्टीच आहे, माझ्याकडे हे नाहीये, माझ्याकडे मन आहे गुलाबासारखं सुंदर. मी शरीराने आणि मनाने सुंदर आहे. मी आणि माझं कुटुंब आरोग्यपूर्ण, श्रीमंत, शांत स्वामी भक्त आहे. या महिन्यात मला वीस करोड रुपये मिळाले आहेत. ह्या अफर्मेशन रोज बोलायच्या तेव्हा तुम्हाला हा पैसा येणार आहे. लक्ष्मीला आकर्षित करायचंय. ह्या महिन्यात मला वीस करोड रुपये मिळाले आहेत. कामोठ्यामध्ये माझा five B H K flat आहे.
आणि पार्किंग मध्ये एक ऑडी आहे. दिवाळीला वीस तोळ्याचा सोन्याचा दागिना मिळाला आहे. कारण कारण माहितीये का तुम्हाला? मला माहितीये. कारण मी स्वामी भक्त आहे. कारण मी स्वामी भक्त आहे. कारण मी स्वामी भक्त आहे. मी कामोठा, नवी मुंबई, महाराष्ट्र, भारत हे विश्व शांत, समाधानी, श्रीमंत, आरोग्यपूर्ण, आनंदी स्वामी भक्त आहे. स्वामी भक्त आहे. स्वामी भक्त आहे. मी आनंदी आहे कारण मी स्वामी भक्त आहे. मी स्वामी भक्त आहे. मी स्वामी भक्त आहे. आपल्या पाठीवर थाप द्यायची स्वतः. आपल्याला कोणीही शाबासकी द्यायला येणार नाही. मी पुन्हा सांगते की दहा करोड लोकांमधनं आज कमीत कमी इथे दोन हजार माणसं बसले. कळतंय आपली निवड झालेली आहे की वेळ नव्हता, चला कुठेतरी जाऊन म्हणून तुम्ही मठात नाही आलाय, त्यांचं बोलावणं आलंय. हात जोडायचे आहे, डोळे बंद करायचे. महाराजांना मी जी प्रार्थना बोलणार ती मागे बोलायची. हात जोडले. पुढच्या गुरुवारी, ह्या जन्मात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी मला मठामध्ये ह्या आनंदी अवस्थेत तुम्ही घेऊन यायचं आहे. तुम्ही घेऊन यायचं आहे. तुम्ही घेऊन यायचं. डोळे उघडायचे. जेव्हा आपण ही प्रार्थना प्रत्येक गुरुवारी जाताना बोलणार आहे, येणाऱ्या आठ दिवसात आपल्या घरावर कुठलाही वाईट प्रसंग, कारण मी आनंदाने गेली आणि आनंदाने मी केव्हा येणार आहे? जेव्हा माझे आठ दिवस चांगले जाणार आहे. त्यामुळे प्रयत्न करायचे आहे मन स्वच्छ. ईश्वराला तुमची फुलं, पानं, फळं काहीही नकोय. हे जेव्हा स्वच्छ होतं ना, धावत येतो आणि डोक्यावर उचलून घेतो. हा अनुभव मी घेतलाय, त्यामुळे त्याला कसलीही आवश्यकता नाही आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.